Last सेशनमध्ये आपण काय बघितलं? Virtual functions only with the help of single example. But I am just giving a different example for explaining this virtual function again. आणि आपण त्याच्यापुढे काय बघणार आहे की प्युअर व्हर्च्युअल फंक्शन कॉन्सेप्ट काय असतो. समजा तुमच्याकडे एक शेप क्लास आहे, क्लास शेप आहे सपोज, आणि शेप क्लासवरून तुम्ही दोन क्लासेस क्रिएट करणार आहे. एक क्लास क्रिएट करणार आहे लाईक अ सर्कल क्लास आणि सेकंड क्लास क्रिएट करणार आहे लाईक अ रेक्टँगल, असं कन्सिडर करा. ओके, इनहेरिटन्स आहे ना हा, inheritance shape is a base class आणि त्याच्यावरून तुम्ही दोन डिराईव्ह क्लासेस क्रिएट केलेत. First one is circle, second one is rectangle. कुठल्या टाईपचा झाला हा? This is a hierarchical inheritance. From one base class you are creating multiple derived classes. That is the concept of hierarchical. मग आता see, circle is a shape and rectangle is a shape. That's why inheritance is called as a is a relationship. Is a relationship म्हणून क्वेश्चन आला तर you have to just explain everything about inheritance. Remember, याला काय म्हणतात? Is a relationship. Remember. Again one more example की समजा तुमचा पर्सन क्लास आहे आणि पर्सन क्लासवरून तुम्ही एक क्लास डिराईव्ह केला student. You know student is a person, simple, student is a person ना. That's why again that is a is a relationship. आता आपल्याला कुठला पार्ट बघायचा आहे? व्हर्च्युअल फंक्शन आणि त्याच्यानंतर pure virtual function in this example. Now tell me, can we find area of a shape? शेपचा area find out नाही करता येत आपल्याला directly because we don't know the dimension. Okay, but we can find सर्कलचा area आपल्याला फाइंड आउट करता येतो आणि रेक्टँगलचा पण एरिया आपल्याला फाइंड आउट करता येतो. आता याला कन्सिडर करून आपण एक प्रोग्राम करूया जेणे ज्यानं की तुम्हाला प्रॉपरली क्लिअर होईल आयडिया व्हर्च्युअल फंक्शन कॉन्सेप्ट काय असतो. आता इथे काय करायचं आहे आपल्याला की see, we will create one class shape, simple class shape, आणि याच्यामध्ये ना आपल्याला एक फंक्शन लिहायचं आहे that is to calculate area. Okay, की वॉइड एरिया म्हणून, आणि याच्यामध्ये जस्ट काही नको करायला, ओनली ब्लँक ठेवूया. जर लिहायचं असेल तर तुम्ही लिहू शकता तिथे की like C out area only, काहीतरी समथिंग असं लिहिलं तरी चालेल. आता नेक्स्ट क्लास आपण क्रिएट करायचं आहे shape by sorry circle using shape as a base class. तर सर्कल क्लास क्रिएट कसा करणार आपण? Like class circle colon public कुणावरून करतोय आपण? शेप. आता शेपवरून आपण क्रिएट करणार. याच्यामध्ये मात्र मी पब्लिक सेक्शनमध्ये see I am going to write again same member function area, एक वॉइड एरिया लिहिलं. याच्यामध्ये तुम्ही काय काय करता, युजरला विचारतात की एंटर the radius, okay, आणि मग तुम्ही एरिया कॅल्क्युलेट करताल आणि रिझल्ट डिस्प्ले करताल. That functionality we have to write over here, like cout काय लिहिणार, इथे एक रेडियससाठी आपण व्हेरिएबल डिक्लेअर करूया एरियामध्येच, फ्लोट आर कॉमा एरियासाठी ए घेऊया, सी आउट एंटर रेडियस. हे कळतंय? नॉर्मल फंक्शन जसं की C in R, enter radius C in R, मग A equal to three point one four two into R into R, आणि तुम्ही फायनली डिस्प्ले काय करणार आहे, area equal to A. That's it. कळालं? इथे काय काय केलं आहे आपण, जस्ट याच्यामध्ये वॉइड एरिया जी लिहिली शेपमध्ये ते ब्लँक ठेवलं आहे, किंवा तुम्ही इथे जस्ट सी आउट एरिया असं काहीतरी लिहू शकता. नेक्स्ट एक एरिया फंक्शन लिहिलं आपण, त्याच्यामध्ये काय लिहिलं आहे की दोन रेडियस एरिया दोन व्हेरिएबल घेतले आपण, युजरकडून रेडियस ॲक्सेप्ट केली, एरिया कॅल्क्युलेट केल्या आणि एरिया डिस्प्ले केला. थर्ड आपला क्लास जो आहे तो that is a class rectangle, हा लिहावा लागेल आता. अगेन पब्लिक, याच्यामध्ये पण आपण काय लिहिणार, पब्लिक सेक्शनमध्ये वॉइड एरिया. याच्यामध्ये काय काय करावं लागेल आपल्याला, लेंथ आणि ब्रेड्थ युजरकडून ॲक्सेप्ट करायची, एरिया कॅल्क्युलेट करा आणि डिस्प्ले करा result. That is the task here. म्हणजे आपण इथे दोन व्हेरिएबल्स घेऊया, इंट नको घ्यायला शक्यतो, float L comma B. Just you will guess give message to the user like enter length and breadth, C in L B. आणि इथे कॅल्क्युलेट कसं करणार, like here there is one more variable घ्या A, A equal to L into B आणि C out area A. That's it. Getting? These are our three classes. The first one shape is a base class. या बेस क्लासवरून आपण एक सर्कल क्लास क्रिएट केला. सर्कल क्लासमध्ये परत आपण सी बेस क्लासमध्ये जे मेंबर फंक्शन आहे ते आपण सर्कल क्लासमध्ये रिडिफाईन केलं. सेम प्रोटोटाईप दिसतोय, वॉइड एरिया सेम. ओके, जर तुम्ही आर्ग्युमेंट पास करताय ना मग तिथं ओव्हरलोडिंग होईल, ओव्हर रायडिंग करायचं आपल्याला. ओके, तर आता इथे काय केलं की आपण दुसरं एरिया फंक्शन लिहिलं. सेकंड सर्कल आपण कशावरून क्रिएट केलं? शेपवरून. आणि त्याच्यामध्ये परत आपण रिडिफाईन केलं सेम मेंबर फंक्शन एरिया. आता त्याच्यामध्ये त्याची टास्क लिहून टाकली की how to calculate area of a circle. Next आहे की आपण रेक्टँगल क्लास क्रिएट केला, again shape is a base for that, आणि सेम आपण लिहिलं आहे member function there, that is void area. Now see, we are redefining base class member function in a derived class. That is just a concept of function overriding. आता इथे फक्त आपण फंक्शन ओव्हररायडिंग अचीव केलं आहे, not a polymorphism. Dynamic polymorphism आपण इथे अचीव केलेला नाही आहे. रन टाईम पॉलिमॉर्फिझम आपण इथे अचीव केलेला नाही. तो कसा करायचा आहे? आता आपला पॉईंट येतो की we will create a pointer of type base, आणि मग आपण याचा ऑब्जेक्ट जर त्या बेस पॉइंटरमध्ये याचा ऑब्जेक्टचा ॲड्रेस स्टोअर केला तर याचं मेंबर फंक्शन कॉल झालं पाहिजे, आणि या ऑब्जेक्टचा ॲड्रेस स्टोअर केला तर याचं मेंबर फंक्शन कॉल झालं पाहिजे. This is our task now. Now we will write a main. मेनमध्ये कसं लिहिणार? लाईक वॉइड मेन, आणि याच्यामध्ये see, I am creating one pointer of type base. Pointer आपण कुठल्या टाईपचा घ्यायचा आहे? बेस टाईपचा, म्हणजे shape star let P T R. आता base pointer is capable of holding address of derived object, you know. मग आपण एक डिराइव्ड ऑब्जेक्ट क्रिएट करूया. डिराइव्ड क्लास आहे आपला, पहिला आहे तो सर्कल, let see, आणि सेकंड आहे रेक्टँगल, तो पण करूया, रेक्टँगल लाईक let R. असे दोन ऑब्जेक्ट आपण क्रिएट केले, एक सर्कलचा एक रेक्टँगलचा. Initially see, I am writing like B P T R equal to address of C. Pointer कुठल्या टाईपचा आहे? शेप, आणि ऑब्जेक्ट आहे टाईपचा सर्कल. आणि मी जर असं कॉल केलं like P T R arrow, member फंक्शनचं नाव आहे इथे एरिया, तर P T R R arrow. Okay, next आपण करूया like P T R equal to address of R. Now it is again fine. Base pointer is capable of holding address of any type of object, okay, derived as well as base. मग आता इथे काय करणार आहे आपण? Like P T R arrow area परत. Now tell me what will be the execution here. काय एक्झिक्युशन होईल हे लक्षात आहे? हे नीट लक्ष देऊन बघा की शेपचा पॉइंटर आहे, एक सर्कलचा ऑब्जेक्ट आहे, एक रेक्टँगलचा ऑब्जेक्ट आहे. आपण सर्कलचा ॲड्रेस जो काही आहे ऑब्जेक्टचा तो स्टोअर केला बेस पॉइंटरमध्ये and we are calling area member function using that pointer. या केसमध्ये ह्या दोन्ही एरियामध्ये कॉल कुठलं फंक्शन होईल? See, it will call always a shape class member function. का? कारण इथे प्रेफरन्स कुणाला दिला जाईल? पॉइंटर टाईपला, ना की ऑब्जेक्ट टाईपला. मग आता आपण काय करणार आहे? याला काय डिक्लेअर करणार? व्हर्च्युअल. आयदर तुम्ही रिटर्न टाईपच्या आधी व्हर्च्युअल लिहिला तरी चालेल, असं काही प्रॉब्लेम नाही. Virtual void, virtual void area.
कळालं? मग आता काय होणार आहे? See what output you will get here. Here जेव्हा तुम्ही आता इथे जे फंक्शन बेसमधलं आहे त्याला आपण व्हर्च्युअल केलं, पण डिराइव्डमधले ॲज it is ठेवतोय आपण. आणि ही see there is a hierarchical inheritance. या एका क्लासवरूनच हे दोन क्लासेस डिराईव्ह झाले, म्हणजे या दोन्ही क्लासच्या ऑब्जेक्टचे ॲड्रेसेस तुम्ही बेस पॉइंटरमध्ये स्टोअर करू शकता. मग आता मी एकच बेस पॉइंटर डिक्लेअर केला इथे, लाईक शेपचा पी टी आर. त्याच्यामध्ये जेव्हा आपण ॲड्रेस कुणाचा स्टोअर करतोय, सीचा, सर्कलचा, तर जेव्हा तुम्ही एरिया कॉल करताल, of course now area member function in base class we have declared as a virtual, that's why automatically सर्कलचं area function या केसमध्ये कॉल होणार आहे. आणि जे काही तुम्ही एक्झिक्युशन लिहिलेलं आहे की enter the radius, then calculation of area and display area, everything will be executed. आणि नेक्स्ट जेव्हा तुम्ही इथं लिहिलं की like P T R equal to address of R, म्हणजे तुम्ही रेक्टँगलच्या ॲड्रेस ऑब्जेक्टचा ॲड्रेस स्टोअर करता इथे पॉइंटर बेस पॉइंटरमध्ये, but base class member function is virtual, that's why automatically area function कुणाचं कॉल होईल या केसमध्ये, रेक्टँगलचं, आणि you will get proper output here, proper execution here. मग आता इथे बघा काय होतं, automatically you are getting polymorphism concept achieved, run time polymorphism, की तुम्ही बेस पॉइंटरमध्ये ज्याचा पण ॲड्रेस स्टोअर करताल एक्झिक्युशनच्या वेळेस त्याचं त्याचं मेंबर फंक्शन कॉल होत आहे. This is just a concept of virtual function, कळत आहे? And this is just a dynamic binding or run time polymorphism. हे जे लिंकिंग होतं की जेव्हा तुम्ही एरिया कॉल केला, हे रन टाईमला होतं अचीव, की एरिया कॉल केला कुणाचा एरिया, बेसचा की डिराइव्डचं, ते जे काही मॅपिंग आहे ते होतं रन टाईमला. That's why that's come this comes under run time polymorphism. आता एक छोटंसं कॉन्सेप्ट आहे, see pure virtual function. See pure virtual function म्हणजे सी या केसमध्ये खरं तर विचार करायला गेलं तर तुम्हाला एरिया फंक्शनमध्ये काही एक्झिक्युशन नाही आहे, नथिंग, एक्झिक्युशन काहीच करत नाही आपण. तर या टाईपच्या फंक्शन तुम्ही असं पण लिहू शकता, see only you have to do this change की like virtual void area equal to sorry bracket equal to zero and you will give semicolon. See मी इथं कसं लिहिलं आहे, त्याला काही बॉडी नव्हतीच ना तशी, काही एक्झिक्युशन नाही आहे. तर मी काय लिहिलं, ओनली त्याला इक्वल टू झिरो लिहून सेमिकोलन देऊन टाकला. This type of virtual function is called as a pure virtual function. This is a pure virtual function, remember. म्हणजे याचं टास्क काहीच नाही आहे, नेवर आपल्याला याची गरज कधी पडणार आहे का एक्झिक्युशनची, कधीही नाही. तर या टाईपच्या फंक्शनला काय म्हणतात, प्युअर व्हर्च्युअल फंक्शन.
Remember, आपण शेपचा एरिया कधी कॅल्क्युलेट करूच नाही शकत. मग त्याला बॉडी असणं किंवा त्याच्यामध्ये एखादं स्टेटमेंट लिहिणं याची नीड नेव्हर असते, कधीही नसते. आणि म्हणूनच त्या टाईपचं फंक्शन आपण या टाईपनं डिफाईन करू शकतो, like virtual void area equal to zero. असं समजू नका की आपण सेमिकोलन दिला म्हणजे आपण डिक्लेअर करतोय. No, we are defining it, but it is not having anything to execute. मग एक्झिक्यूट करण्यासाठी याच्याकडे काहीच नाही आहे. याचा फक्त पर्पज काय आहे? व्हर्च्युअल फंक्शन म्हणून त्याला आपल्याला यूज करायचं. That is only the point, and that's why this type of virtual function is called as a pure virtual function. पण जेव्हा तुमची रिक्वायरमेंट अशी असते की बेसमध्ये बेसचा ऑब्जेक्टचा ॲड्रेस स्टोअर होणार आहे कधीतरी आणि बेसचा फंक्शनची रिक्वायरमेंट पडणार आहे, अशा केसमध्ये मात्र तुम्ही त्याला प्युअर व्हर्च्युअल फंक्शन असं नाही लिहू शकत. जसं की आपण प्रिव्हियस एक्झाम्पल बघितलं होतं, सी here, इथे या केसमध्ये मला याची गरज पडू शकते ना. मी याचा ऑब्जेक्टचा ॲड्रेस स्टोअर केला की हे फंक्शन कॉल झालं पाहिजे, मला एक्सपेक्टेड आउटपुट आहे त्या केसमध्ये बेस. याचा ऑब्जेक्टचा ॲड्रेस स्टोअर केला की मला एक्सपेक्टेड आउटपुट आहे डिराईव्ह. हे जरी व्हर्च्युअल असलं तरी मी कधीतरी याचा ऑब्जेक्ट क्रिएट करणार, याचा ॲड्रेस स्टोअर करणार आणि याला कॉल करणार आहे. म्हणजे असं कधी होणार नाही की मला याची गरजच नाही पडणार किंवा याच्यामध्ये काही स्टेटमेंट्सच नाही आहेत. आहे ना स्टेटमेंट, म्हणजे आपण लिहितो कधी स्टेटमेंट? जेव्हा त्याची नीड असते. ओके, अननेसेसरी आपण कधी लिहित नाही. मग याची नीड आहे मला, I know that this will be required in future, आणि त्याच्यामुळे मी याला कधीही, म्हणजे याचा ऑब्जेक्ट मी करणार आहे क्रिएट, असं जेव्हा असतं तेव्हा तुम्ही त्या व्हर्च्युअल फंक्शनला प्युअर व्हर्च्युअल फंक्शन असं कधीच डिक्लेअर नाही करू शकत. पण जेव्हा कधी अशी रिक्वायरमेंट असते की लाईक इथे या शेपची मला कधी गरज पडणारच नाही आहे, शेपचा एरिया मी कधी कॉलच नाही करणार आहे because it is not having any instruction in that, that type of member function you can declare like this, area equal to zero and semicolon तुम्हाला द्यायचं आहे. आणि याला म्हणतात प्युअर व्हर्च्युअल फंक्शन आणि या क्लासला म्हणतात abstract base class. Only abstract class पण म्हणू शकता तुम्ही किंवा ॲबस्ट्रॅक्ट बेस क्लास म्हणू शकता. ओके, आता ॲबस्ट्रॅक्ट क्लास हा कॉन्सेप्ट काय? See, abstract class is a class which is always having a pure virtual function inside it, anything, anyone. Okay, आणि अजून एक आहे की त्याचा ऑब्जेक्ट तुम्ही कधीच क्रिएट नाही करत. You are not going to create object of that abstract class. See, आपण पॉइंटर क्रिएट करू शकतो, आपण पॉइंटर क्रिएट पण केला इथे. See, we can create a pointer of type shape, but we are not going to create object of type shape, and that's why we have declared that virtual function as a pure virtual function. कळतंय? म्हणून तर आपण त्याला प्युअर व्हर्च्युअल फंक्शन म्हणून डिक्लेअर केलं. समजा तुम्ही याचा ऑब्जेक्ट क्रिएट करायचाच आहे तुम्हाला, तर हे फंक्शन प्युअर व्हर्च्युअल फंक्शन असून चालणार नाही ना.
कळतंय? मग त्या केसमध्ये तो ॲबस्ट्रॅक्ट क्लास होईल का? नाही. A class whose object we can't create, that is called as a abstract class or abstract base class. Normally आपण बेस क्लासचाच ऑब्जेक्ट ॲबस्ट्रॅक्ट. समजा एखादा क्लास ॲबस्ट्रॅक्ट आहे म्हणजे त्याचा आपण ऑब्जेक्ट नाही क्रिएट करू शकत, मग तो नॉर्मल क्लास असू शकतो का? नुसता एक इंडिव्हिज्युअल? कधीच नाही. It should be inherited, it should be derived, so that derived क्लासचा ऑब्जेक्ट आपण क्रिएट करू शकतो ना. कळतंय का? तर this is just a abstract class concept, this is just a pure virtual function concept, and this is just a run time polymorphism. Here we have done everything. We have created pure virtual function, we have uh, just uh, use inheritance concept, कारण व्हर्च्युअल फंक्शन किंवा फंक्शन ओव्हररायडिंग हे ऑलवेज येतं इनहेरिटन्समध्ये, हे remember. Okay, that's it. Thank you.